हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. तर काल बघितलं असाल, काल मी तुम्हाला काजू दाखवला आणि आज आपल्या काजू गेलेल्या आहेत, विकलेल्या आहेत आपण काजू. छान दर मिळाला आपल्या काजूंना आणि काजू खूप छान झाल्या, म्हणजे झाल्यात ह्यावेळेस. दरवर्षीच चांगल्या होतात. तर मी रेट तुम्हाला सांगणार नाही, म्हणजे असं हे नाही करणार. काजू पण आपल्या छान म्हणजे बऱ्यापैकी झालेल्या आहेत. सो अशा पद्धतीने आपल्या ह्या वर्षीच्या ज्या काजू आहेत त्या गेलेल्या आहेत आणि आता ज्या पाठून पुढून मिळतील त्या पण आपण देणार, नाही तर मग आपल्या घरी लागतातच, तर घरी मग आपण ते ठेवणार. तर आत्ता आपण आलो आहे आपल्या काजूमध्ये. सो तुम्हाला माहिती असेल इकडच्या ज्या काजू आहेत त्या सगळ्या उलगल्या आहेत. वेंगुर्ला काजू आहे 4 नंबर, 7 नंबर. आणि म्हटलं चला जरा जाऊया परत फेरी एक मारूया संध्याकाळची. तर आपले जे कोकम आहे, कोकमीवरती पण कोकम पिकायला लागलेत, आपण तिकडे पण जाणार आहोत. पण ज्या गावठी काजू आहेत त्यांचे बघा बोंडं वगैरे पडले आहेत खाली, तर ती जमवायला आलो आहेत. तर इकडे आतमध्ये पण आहे, आतल्या पण बऱ्यापैकी उलागल्यात काजू, खाली बोंडं पडलेले ती जमवायला आम्ही आलेलो आहे. सो म्हटलं चला जाऊया जरा, संध्याकाळचं बरं वाटतं, ऊन नाही आहे. आता तुम्ही बघू शकता ऊन आहे पण ते खूप पुढे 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 आता ओसरत जात आहे. त्याच्यामुळे म्हटलं चला संध्याकाळची एक फेरी मारूया मस्तपैकी. तर कोकम पण आपल्याला बघायला जायचे आहेत, प्लस आपल्याला काजू पण जमवायचे आहेत, तर आपण आता जमवणार आहोत. आणि खूप छान प्रतिसाद मिळतो आहे आता. ज्या काही मी व्हिडिओज टाकते त्याच्यामागे खूप सारे क्वेश्चन्स असतात लोकांचे, खूप काही कमेंट्स अशा आहेत निगेटिव्ह की काही लोकं उगाच असे सिम्बॉल पाठवतात हसण्याचे वगैरे, खूप काही काय पाठवतात. सो त्यांच्याकडे आपल्याला लक्ष नाही द्यायचं आहे. सो ठीक आहे, पण काही जणांचे खूप छान हे असतात, कमेंट्स खूप छान असतात. सो त्यांना मी रिप्लाय पण देते. पण अजून एक मी सांगते, अजूनसुद्धा काही लोकं आहेत जी ऑर्डर म्हणजे ओल्या बियांचे जे आपले आधीचे व्हिडिओज, ते व्हिडिओज बघून ऑर्डरची मागणी करतात, पण आपण बाहेर कुठे ऑर्डर देत नाही. मी याआधी पण एका व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. सो आपण बाहेर कुठेच जास्त देत नाही. आमच्या इथे आम्ही मार्केट आमच्या इथे असं आहे, त्याच्यामुळे गिऱ्हाईक पण आमचं आहे, त्याच्यामुळे आम्ही बाहेर कुठेच देत नाही. सो चला जमवूया आपण काजू. ह्या बघा कशा खाली पडलेल्या आहेत. सो ह्या आहेत ना मग शालजीव खाऊन टाकते, त्याच्यामुळे आता आपण जमवणार आहोत. वरती पण आहेत बोंडं कुठे कुठे, पण ठीक आहे, आधी जमवून घेऊया, आधी काढूया, नंतर मग बिया काढूया. आधी मी काढते सगळी आतली बोंडं, नंतर आपण दाखवतो तुम्हाला. तर हे बघा आपण जमवलेलं आहे आणि आता आपण पिशवीत भरतो ह्या बिया. इथल्या होता खाली पडलेला, गेल्या वेळेस पण मी जमवलं तर तिथलाच. सो बोंडं वगैरे एकदम खूप दिवसाची पडल्यामुळे ना एकदम खराब झाले आहेत, त्याच्यामुळे काय काय वरतीच तुम्हाला बघायला मिळतील. तर आता आपण डायरेक्ट जाणार आहोत ना, तिथे जाणार आहोत बघायला कोकम. कोकम पिकायला पण लागल्यात आणि आपण पहिल्यांदा ह्या वर्षीतल्या कोकम ज्या लागल्यात आपल्या, त्यांचं आपण नवसुद्धा करायला जाणार आहोत. सो आपण तिकडे पण जाणार आहोत. सो पहिला आधी आपली जी हे काजू आहेत ते आधी भरून घेऊया पिशवीमध्ये. आणि ह्या काजू आहेत ना शालजू एकदम अलगदरित्या फोडून खाते, त्याच्यामुळे ना त्यांच्यापासून आपल्याला ह्या लवकर काढाव्या लागतात आणि घेऊन जाव्या लागतात. सो हे खूप उंच असल्यामुळे ना वरती काठी वगैरे जात नाही, खाली पडलेले असतात तेवढं आपण जमवतो आणि मग असे 2 दिवसांनी 3 दिवसांनी आड करून. पण ह्यावेळेस तर खूप उशीर झाला, त्याच्यामुळे आम्ही आलोच नव्हतो. तर खूप ना असे कुसल्यासारखे झालेले आहे. हे बघा, काही काही बोंड अक्षरशः बुरशी आल्यासारखे बघा एकदम झालेले. पण बी चांगली असते, कितीही बोंड खराब असलं तरी जी बी असते तिला काहीही होत नाही. जी बी असते ते एकदम तशीच्या तशी चांगली असते, पण जे बोंड असतं ते खराब होतं, कारण की बोंडामध्ये पाणी असतं त्याच्यामुळे खराब होते. तर चल जाऊया आपण आत, बघूया. पिकाला तर लागलेत, दिसत आहेत इकडून. सो चला. सो कोकम ना म्हणजे मालवण साईडला वगैरे रातांबे वगैरे म्हणतात, पण आमच्याकडे डायरेक्ट कोकमच म्हणतात. सो पिकायला पण लागले आहेत, हे बघा. हा बघा, आपण एक पिकायला लागला, पण हा एकदम प्युअर नाही अजून पिकला, थोडा कच्चट आहे. सो हे बघा, हे एकदम पिकलेत. हे बघा, एकदम म्हणजे एकदम भारी एकदम पिकलेत. तर हे बघा, इथे पण हा पण एकदम प्युअर तयार आहे. हे बघा, टाकून दे, टाकून दे. एकदम हे बघा मस्त असे लालसर झाले. आपण काढणार आहोत, पण नवं करणार त्याच्यासाठी. हे बघा, मस्त असे पिकायला पण लागलेले आहेत. तर हे बघा, सो हे बघा मस्त एकदम तयार आहेत आणि एकदम खाण्याच्या लागीचे आहेत. सो आपण नवं करणार आहोत. आणि आत्ता खूप ठिकाणी म्हणजे काय काय ठिकाणी चांगले पिकायला पण लागले. बघा समोर तुम्हाला एक दिसेल, प्लस इकडे पण वरती आहेत. सो आता कोकम आहेत ते ह्या एप्रिलच्या एंडिंगपर्यंत पिकायला येतील आणि कोकम खूप बऱ्यापैकी जाड झाले, दाखवते तुम्हाला. मध्ये आले होते तेव्हा खूप छोटे होते, पण आता बऱ्यापैकी मोठे झाले. हे बघा केवढे मोठे मोठे झाले आहेत कोकम. सो यांना रातांबेसुद्धा म्हणतात. आणि आता कोकणामध्ये जास्ती मोस्टली ना हे करतात, काय म्हणतात ते, सरबत घालतात ह्या, कारण की ऊन वगैरे आहे त्याच्यामुळे सरबत घालतात. आणि सरबतामध्ये जराही पाण्याचा एक एवढूसा पण कण नसतो, सगळ्या साखरेचा पाक असतो. पाण्याच्या संपर्कात आलं कोकम म्हणजे तुम्ही त्यात पाणी जरी घातलं तरी ते खराब होणार. त्याच्यामुळे बघा मस्त अशी कोकमं एकदम रेडी लाल होऊन एकदम ऑर्गॅनिक. तर आता आपल्याकडे 2 तरी मिळालेत. सो खूप आहेत पण ते काय काय वरती आहेत. आणि हे बघा, हे तुझे तुम्हाला दिसत आहेत ना पडलेले, हे माकड असे खाऊन टाकतात, त्याच्यामुळे ना खूप माकड त्रास देतात. खाली पण खूप खाऊन टाकली नाहीत पिकलेले. सो आपण एक फोडणार आहोत मस्तपैकी. तर हे बघा मस्तपैकी मी आता ना फोडते त्याला. मस्त असा गर आहे आतमध्ये. आता आपण खाणार आहोत, बघूया टेस्ट तरी कशा. पडलं खाली.
आंबट गोड चव आहे मस्तपैकी आणि एकदम प्युअर तयार आहे, अजिबात कच्चा असा नाही आहे, एकदम तयार आहे. सो आपण काही दिवसांनी इकडे काढायलासुद्धा येणार आहोत, गेल्या वर्षी जसं आलं होतं तसं. सो मस्तपैकी तयार झाले आहेत. सो बघू आता कधी पूर्ण एकदम पिकल्यावरती येऊया. सो मस्तपैकी आता आपण खाणार आहोत, मस्त आंबट गोड आहेत. सो तुम्ही काही म्हणू शकता, रातांबे म्हणू शकता किंवा कोकमसुद्धा म्हणू शकता. आणि कढी खूप छान होते. कढी जे हिरवे कोकम असतात ना हे, त्या हिरवे कोकमची चांगली कढी होते एकदम मस्त. आणि मी इथं मस्त सावलीला बसले, एकदम भारी वाटते. आणि बघा खाली पूर्ण याची पानं पडलेली आहेत आणि कोकम पण खाली टाकू म्हणजे खाऊन टाकलेली आहेत माकडांनी, खूप म्हणजे खूप खाल्लं आहेत. सो आता खूप हिरवे आहेत वरती, पण ठीक आहे, कुठे कुठे पिकायला लागले आहेत बऱ्यापैकी. हे बघा, तर या सालींपासून कोकम बनतात. तर म्हटलं जाऊया बघूया कोकम पिकायला लागलेत की नाही. सो कोकम पण पिकले आहेत आणि आपला काजू पण जमावून झाल्यात. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा चॅनलला. आता फणस, काजूचा सीझन थोडाफार आहे, पण फणस, आंबे, परत हे कोकम यांचा सीझन आता चालू झालेला आहे. सो कोकम काढायलासुद्धा अजून म्हणजे सुरुवात नाही झाली, पण आता होईल सुरुवात. पण ऊन आहे, पण काय होतं कोकम पिकायला खूप पुढे गेले नाही की मग ऊन नाही येत, पावसाचं वातावरण असतं, त्याच्यामुळे प्रॉपर त्यांना ऊन नाही मिळत. आणि जेवढं तुम्ही कोकम चांगले सुकवाल ना तेवढे ते जास्ती दिवस टिकतात. सो आपल्या गेल्या वर्षी जे बनवलं ते अजून आपले चांगले राहिलेले आहेत. सो यावर्षी पण आपण काढणार आहोत, पण अजून टाईम आहे. कुठे कुठे कोकम पिकायला लागले आहेत. ही बघा कोकम केवढी आहे उंच एकदम. ह्या खूप जुनाट आहेत, खूप म्हणजे खूप जुनाट आहेत. आणि अजूनही त्या तेवढ्याच ह्याच्याने लागत आहेत जोराने. कधी पुढे मागे पातळ वगैरे लागते, म्हणजे कधी कधी पूर्ण घट्ट पण लागते, खूप लागतात. त्याच्यामुळे कोकम असं ते छोटे होतात. कधी कधी कमी लागले की कोकम छान मोठे मोठे पण होतात. सो कलमं आहे ती, त्याच्यामुळे अजूनपर्यंतही चांगले लागत आहेत बघा. सो चला आता आपण इथे थांबणार आहोत. असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत. पण त्याआधी जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. आणि असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.